हॅलो. काळाच्या काठावर उभं असलेलं हे शतक, जिथे तंत्रज्ञानाची लाट उसळते आणि मानवी चेतनेला नव्या आकारात घडवते, तेथे एक पिढी उदयास आली. परंपरे पलीकडे जाणारी, मर्यादांना आव्हान देणारी आणि जगण्याचे नवे अर्थ उलगडणारी. होय, हीच ती Gen Z. पण या तेजस्वी पिढीच्या प्रवासात प्रकाश जितका आहे तितकाच छटा सावल्यांच्या आहे. एकीकडे जागरूकता, बंडखोरी, तल्लख विचार, तर दुसरीकडे ही वाढत जाणारी अस्थिरता. आणि याच पिढीच्या या विचारांवर विचारविनिमय करण्यासाठी आपणासमोर उभी आहे. नमस्कार, मी Anjali Ingle. विषय मांडतीये Gen Z किती भान किती बेभान. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बारा पर्यंत जन्मलेल्या तरुण पिढीला Gen Z म्हटले जाते. त्यांना झूमर्स असेही नाव आहे. मुळात या पिढीचा जन्म सोशल मीडियाच्या काळात झाल्याने यांना बेभानही म्हटलं जाते. पण हीच पिढी आजची संस्कृती रुजवत रोजच एक नवीन गोष्टीचा अवलंब करून ट्रेंड सेट करीत आहेत. महोदय, विषयाच्या गांभीर्यात जाताना मला काही सकारात्मक गोष्टी लक्षात येतात की आपल्या कलागुणांमधून तर्कशुद्ध पद्धतीने स्वतःवर आत्मविश्वास ठेवत स्वतःचा आणि समाजाचा विकास ही पिढी करते. त्याचबरोबर सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सुद्धा स्वतःचं वैयक्तिक मत मांडण्यासाठी ही पिढी आम्हाला पुढे येताना दिसत आहे. याचबरोबर उदाहरण द्यायचे झाल्यास नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका अशा ठिकाणी जेव्हा आंदोलने झाली तेव्हा हीच पिढी आम्हाला पुढे येताना दिसली. एवढंच काय, जेव्हा नेपाळमध्ये इंस्टाग्राम, व्हॉट्सएप, फेसबुक अशा सोशल मीडिया ॲप्सवर जेव्हा बंदी घालण्यात आली तेव्हा हीच पिढी आम्हाला विरोध करताना दिसली. त्याहीपेक्षा वेगळं, जेव्हा मेक्सिकोमध्ये ड्रग्सचे प्रमाण वाढले, कुठलाही कायदा कामात आली, केवळ गुन्हे घडत गेले, तेव्हा हीच पिढी आम्हाला रस्त्यावर उतरताना दिसली. सध्या भारतात ई व्ही एम, मतांची चोरी, हॅकिंग, भ्रष्टाचार अशा अनेक समस्या आहेत व त्या समस्यांवर स्वतःचा न्याय आणि हक्क मांडण्यासाठी ही पिढी आम्हाला पुढे येताना दिसते. उदाहरण द्यायचे झाल्यास पाकिस्तानची एक तरुणी मलाला युसुफझई, जी मानवी हक्कासाठी लढते आणि नोबेल पारितोषिक घेऊन जाते. तर दुसरीकडे पंधरा वर्षीय मान्या शर्मा ही पर्यावरण संरक्षणासाठी काम करते आणि इको हिरोमधून समजल्या जाते. नुकतंच उदाहरण, बिहारच्या निवडणुकांमधून गायिका मैथिली ठाकूर ही विधानसभेमधून घवघवीत यश घेऊन अवघ्या पंचवीसाव्या वर्षी निवडून येते. तर मला वाटतं ही Gen Z पिढी समाजात क्रांती घडवून आणते. पण जेव्हा आम्ही विचार करतो या पिढीच्या सकारात्मक गोष्टींचा, तर दुसरीकडे हीच पिढी किती बेभान झाली आहे हे सुद्धा आम्हाला दिसायला लागतं. महोदय, आयुष्याच्या शर्यतीत आपण इतरांच्या मागं राहू नये या यासाठी प्रत्येक Gen Z सोशल मीडियाचा वापर करतात. स्वतःच्या आयुष्यात इतरांचे महत्त्व किती आहे हे जाणून घेण्यासाठीच ते सोशल मीडियाचा वापर करतात आणि स्वतःला कमी लेखायला सुरुवात करतात आणि त्यामधूनच फोमोचे भय वाढते. फोमो अर्थात फिअर ऑफ मिसिंग आउट या कल्पनेमध्ये फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, ट्विटर इत्यादी सोशल मीडिया साईटवरून स्वतःच्या आयुष्यात इतरांचे महत्त्व किती आहे हे जाणून घेण्यासाठी प्रयत्न करतात व स्वतःला कमी लेखायला सुरुवात करतात.
प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ एरिक्सन यांच्या मते हेवी सोशल मीडिया आणि नैराश्य यामध्ये घनिष्ठ संबंध आहे आणि हा आजार जास्त बळावला तर आत्महत्येचा विचार मनामध्ये येतो व hyper activity, bipolar disorder, depression, anxiety सारख्या समस्या देखील निर्माण होतात. याही पलीकडे जाऊन आम्ही जेव्हा विचार करतो या Gen Z पुढील आव्हानाचं, तर मला वाटतं सांख्यिकी आणि मंत्रालय अंमलबजावणी यांच्या कार्यक्रमाच्या अहवालानुसार दोन हजार पंचवीसचा बेरोजगारीचा दर हे पाच पूर्णांक एक टक्के आहे आणि त्यापैकी सत्तर टक्के हे Gen Z पिढीचे तरुण आम्हाला आढळतात. तर दुसरीकडे याच पिढीला सर्वात आकर्षित करणारी गोष्ट म्हणजे हे ऑनलाईन डेटिंग ॲप्स आणि त्यावर झालेलं हे ऑनलाईन प्रेम आणि त्यात हतबल झालेली आमची ही तरुणाई आणि त्याचा जन्मसुद्धा अतिरेक होतो आणि ही पिढी आम्हाला बेभान होताना दिसते, तर पॉर्नोग्राफी सारख्या भयानक गोष्टींची सवय लागते. तर दुसरीकडे मनोरंजनाच्या नावाखाली कि मनोरंजनाच्या नावाखाली किंवा नैराश्यामध्ये जाऊन हीच पिढी आम्हाला व्यसनाधीनताकडे वळताना दिसते. मग तेव्हा प्रश्न निर्माण होतो की याच तरुण पिढीला नियंत्रणात आणण्यासाठी आम्ही काही करू शकतो का? तर मला वाटतं होय. ही पिढीला किती ही पिढी कितीही बेभान दिसत असली तरी त्याला आंतरिक भान आहे. या पिढीच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर जर लक्ष केंद्रित करण्यात आलं, स्वतःच्या आवडत्या क्षेत्रात जर भविष्य निवडता आलं आणि स्वतःच्या व्यक्तिमत्व विकासासाठी जर चांगल्या पद्धतीने काम करता आला, तर मला वाटतं ही पिढी येणाऱ्या पिढीसाठी एक नवीन प्रेरणा ठरेल. एवढाच आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.